नमस्कार, पत्की हॉस्पिटलच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी डॉक्टर शिवांजली खाडे स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत thyroid stimulating hormone अर्थात TSH या संदर्भात. सर्वप्रथम thyroid म्हणजे काय हे समजून घ्या. Thyroid ही नॉर्मली आपल्या शरीरामध्ये गळ्यामध्ये जी ग्रंथी असते ती आपले thyroid हॉर्मोन्स कंट्रोल करत असते. आता TSH हा जो हॉर्मोन आहे हा ॲक्च्युली आपल्या ब्रेनमधून, आपल्या पिट्युटरी ग्लँडमधून सिक्रेट होत असतो. त्याला thyroid stimulating hormone म्हणतात आणि तो हॉर्मोन आपल्या thyroid ग्रंथीवर काम करतो, जी आपले थायरॉईडचे हॉर्मोन्स T3 आणि T4 हे तयार करत असते. आता TSH जास्त असणं आणि कमी असणं यातला फरक मी तुम्हाला सांगते. हायपोथायरॉइडिझम जी कंडिशन आहे त्याला आपण त्याच्यामध्ये TSH actually जास्त दिसून येतं, पण तरीसुद्धा हायपो का म्हणतो, कारण तिथं T3 आणि T4 हे जे ॲक्च्युअल thyroid हॉर्मोन्स असतात ते कमी प्रमाणात तयार होत असतात, म्हणून त्याला हायपोथायरॉइडिझम म्हटले. आता हायपरथायरॉइडिझममध्ये ह्याच्या विरुद्ध TSH levels हे कमी बघायला मिळतात आणि T3 T4 हे जे थायरॉईडचे हॉर्मोन्स आहेत ते तिथं जास्त असतात, म्हणून त्याला हायपरथायरॉइडिझम असं आपण म्हणतो. आता हे होतं हायपो आणि हायपरथायरॉइडिझमबद्दल आपण बोललो, पण दोन्ही गोष्टींमध्ये हायपर असू देत अथवा हायपो असू देत, कॉम्प्लिकेशन्स म्हणजे स्त्रियांवरती आपल्याला एकतर इनफर्टिलिटी किंवा प्रेग्नन्सी लॉस हे आपल्याला दिसून येतात. आता इनफर्टिलिटीच्या बाबतीत बोलायचं झालं, ज्या महिलांमध्ये हायपोथायरॉइडिझम आहे, ज्यांचे thyroid लेवल्स आपले जास्त आहेत, म्हणजे TSH लेवल्सबद्दल मी बोलते आहे, तर TSH levels जर जास्त असतील तर तिथं इरेग्युलर मेन्सेस खूप आपल्याला कॉमनली बघायला मिळतात. हँड इन हँड PCOD खूप कॉमनली आपल्याला बघायला मिळतं आणि मुख्य म्हणजे अशा महिलांचं वजन हे जास्त असलेलं आपल्याला दिसून येतं. आता TSH levels जे आहेत ते ॲक्च्युली इनफर्टिलिटीमध्ये मी बोलले तसं वजन, PCOD हे सगळे हँड इन हँड असल्यामुळे तिथं इनफर्टिलिटी कॉमनली आपल्याला बघायला दिसून येते. आता महत्त्वाचं म्हणजे हे प्रेग्नन्सी लॉस पण आपल्याला कशा स्वरूपात करू शकतं, तर ज्या महिलांना गरोदरपणामध्ये thyroid लेवल्स ॲबनॉर्मल आहेत, मग ते हायपरथायरॉइडिझम असू देत किंवा हायपोथायरॉइडिझम असू देत, तिथं प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होणं किंवा स्टिलबर्थ होणं, अर्थात मृत गर्भ जन्माला येणे किंवा आपल्याला गर्भाची वाढ योग्यरित्या न होणे, IUGR ज्याला आम्ही म्हणतो इंट्रायुट्राईन ग्रोथ रिस्ट्रिक्शन, किंवा गरोदरपणामध्ये वाढ निसटणे, प्लासेंटल अब्रप्शन ज्याला आपण म्हणतो, असे सुद्धा आपल्याला दिसून येते. आणि प्रामुख्याने ज्या महिलांचे गरोदरपणामध्ये thyroid लेवल्स हे कंट्रोलमध्ये नाहीत अशा महिलांची मुलं ही मतिमंद होऊ शकतात. त्यामुळे TSH या हॉर्मोनला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक इनफर्टाईल लेडी आणि प्रत्येक प्रेग्नंट लेडी या दोन्ही लेडीजमध्ये आपल्याला thyroid लेवल्स बघणं खूप गरजेचं आहे. समजा एखाद्या महिलेचे TSH levels जर ॲबनॉर्मल असतील, ते कमी अथवा जास्त, तर त्याच्यासोबत T3 आणि T4 जरूर करा. म्हणजे टोटल प्रोफाईल आपल्याला बघितल्यानंतर त्याची ट्रीटमेंट व्यवस्थितरित्या आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करता येते. त्यामुळे thyroid लेवल्स हे ड्युरिंग प्रेग्नन्सी हे खूप गरजेचं आहे की मेंटेन राहण्यासाठी. आता ज्या महिलांचे thyroid लेवल्स जास्त अथवा कमी, जसं मी म्हटलं तसं तुमचं हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम जर असेल तर त्यांनी घाबरून जाऊ नये, त्याच्यावरती उपचार उपलब्ध आहेत. त्यामुळे एखाद्या महिलेला गरोदरपणात जरी thyroid हॉर्मोन्स डिटेक्ट झाले तर त्यांनी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ट्रीटमेंट घेतली तर सगळे सुखरूप पार पडू शकते. मात्र इनफर्टाईल ज्या लेडीज आहेत त्यांच्यामध्ये thyroid लेवल्स ऑप्टिमल लेवलला आणल्यानंतरच प्रेग्नन्सीचा चान्स घ्या असं माझं त्यांना सांगणं आहे, कारण ते तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्यामध्ये देखील मदत करतील आणि पुढे तुमचा जो कोर्स ऑफ प्रेग्नन्सी आहे त्याच्यामध्ये देखील तुम्हाला त्याची मदत होईल. त्यामुळे ज्या ज्या महिलांना इन्फर्टिलिटी आहे किंवा प्रेग्नन्सी आहे त्यांनी जरूर आपल्या thyroid लेवल्स चेक करा असा माझा त्यांना सल्ला आहे. धन्यवाद.